महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण Nipun Maharashtra S C R T ह्या ॲपवर विद्यार्थी स्तर प्रतिसाद नोंद कशी करायची हे पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरवरून Nipun mahaashtra हे ॲप डाउनलोड करायचं आहे, ओपन करायचं आहे. ॲपमध्ये आल्यानंतर आपल्याला जो मोबाईल नंबर आहे, रजिस्टर मोबाईल नंबर, त्यावरून र लॉग इन करायचं आहे ओ टी पीद्वारे. त्यानंतर शाळा निवडायची, शाळा आणि ज्या तारखेला आपण स्तर नोंद करणार आहोत ती तारीख सध्या निघून गेली, पण आपण एकोणीस मार्च ही तारीख आपल्याला उपलब्ध इथं ऑप्शनमध्ये येत आहे. त्यानंतर इयत्ता नोंद करायची. इयत्तामध्ये आपण काही विद्यार्थ्याचे स्तर नोंद केलेली वाचनमध्ये, वाचनमध्ये बारा स्तर दाखवत आहे, पण लेखन चाचणी घ्या, संख्याज्ञान चाचणी घ्या, संख्यावर क्रिया चाचणी घ्या असं दाखवत आहे. तर अगोदर आपण वाचनची स्तर चाचणी करायची, त्यानंतर लेखन, त्यानंतर संख्याज्ञान, त्यानंतर संख्यावरील क्रिया. तर वाचनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असे स्तर दिसतात पूर्ण. त्यापैकी विद्यार्थ्याला अगोदर आपण समजा बारावा स्तर वाचायला लावायचा आहे, तो व्यवस्थित वाचल्यानंतर माईकवर क्लिक करून दिलेला मजकूर मोठ्याने वाचा, इथं क्लिक करायचं आहे आणि मोठ्याने वाचायचं आहे. त्यानंतर तो पहा, आता उन्हाळा तोंडावर आला आहे, लवकरच परीक्षा सुरू होतील, पहाटे उठून अभ्यास केला पाहिजे. आता हा इथं क्लिप सेव्ह झालेली आहे, किंवा जर आपल्याला वाटलं व्यवस्थित वाचन नाही झालं तर पुन्हा रेकॉर्ड करू शकतो आपण आणि पडताळणीसाठी पाठवू शकतो. नंतर सेव्ह करायचं, नंतर पडताळणी झाल्यावर आपल्याला सेव्ह करावं लागतो, परंतु त्या स्तरावर विद्यार्थी आहे का नाही ते पण आपल्याला इथं तपासल्या जातं स्तरमध्ये. की तर बघा, उत्तीर्ण झालेला विद्यार्थी वाचण्याचा वेग किती, वाचण्याची अचूकता किती, चुकीचे वाचलेले शब्द, योग्य वाचलेले शब्द, न वाचलेले शब्द, अतिरिक्त वाचलेले मजकूर, तर अशा पद्धतीनं सर्व डिटेल्स येतं आणि ते आपण सेव्ह करायचं असतं. सेव्ह केल्यानंतर अपडेट होतं सक्सेसफुली माहिती.
त्यानंतर तुम्हाला असा मॅसेज रिस्पॉन्स सबमिटेड सक्सेसफुली. स्तर नोंद करू शकतो. त्याच पद्धतीने लेखनाची चाचणी घेऊ शकता. लेखनामध्ये बी तसे स्तर आहेत. चार पाच सोपे शब्द, सोपे जोडाक्षरे यांनी युक्त एक वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह योग्य गतीने लिहिते. विद्यार्थ्यांना निर्धारित स्तरानुसार स्रोत लेखनाचा फोटो अपलोड करायचा आहे आपल्याला इथं आणि तो सेव्ह करायचा आहे. ह्यावर क्लिक केले की तुम्ही गॅलरीमध्ये जाता किंवा कॅमेऱ्यातून डायरेक्ट काढू शकता. संख्याज्ञानामध्ये पण तसंच योग्य क्रम स्तर आपण निवडायचा आहे आणि खाली दिलेल्या संख्या लिहा. इयत्ता पाचवी, तिसरी ते पाचवीसाठी स्तर आहे. संख्याज्ञान विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका अपलोड करायचा आहे. फोटो किंवा गॅलरीमधला फोटो किंवा कॅमेऱ्यातला फोटो आपण इथं अपलोड करू शकतो. त्याचप्रमाणे संख्यावरील क्रिया बाबतीत पण तसंच आहे. शून्य ते नऊपर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेचे शाब्दिक उदाहरणे सोडवितो. एका पिशवीत सात चॉकलेट होती, त्यात रामने दोन चॉकलेट अजून टाकली. आता पिशवीत किती चॉकलेट उरली? तर ह्याचं उत्तर खाली लिहायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं विद्यार्थ्याची स्तर नोंदणी अशी कर, ज्याचा स्तर आपण नोंदवला आहे त्याचा आपल्याला इथं ग्रीन सिग्नल दिसत आहे की आपण बारा स्तरवर आहे विद्यार्थी हा. अशा पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्याची स्तर नोंदणी करू शकता, त्याचे पुरावे पण अपलोड करू शकता. त्यानंतर या ठिकाणी झालेल्या नोंदी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला सध्या एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेची नोंद करता येत आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जे मित्र नवीन आहेत चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.